नमस्कार, मी ganesh Nimbalkar. मी चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव गावामध्ये एका द्राक्ष बागेमध्ये आहे. ही द्राक्ष बाग ज्यांची आहे त्यांचं नाव आहे नवनाथ तिडके. आपण त्यांच्या बागेत येण्यामागचं कारण आहे, त्यांनी काल रस्त्यावरती भेटल्यानंतर काही उद्विग्नता बोलून दाखवली. त्यापैकीची महत्वाची उद्विग्नता काय होती की मी आज तागायत कुठल्याही बँकेचं कर्ज थकवलेलं नाहीये. त्या कर्जामधला जो माझ्या शेतीच्या उत्पन्नातला भाग आहे तो कर्जाचा पहिले फेड करायचो आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी करून आणि हे सगळं मी इथं द्राक्ष बागा आणि एक आधुनिक शेतकरी म्हणून पुढे येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो प्रयत्न त्यांचा बऱ्यापैकी यशस्वी आहे, पण कालची उद्विग्नता मला खटकली आणि म्हणून मी कुठल्या चॅनलवर बोलत नाहीये, कुठल्या टीव्हीच्या व्यासपीठावर बोलत नाही. इथपर्यंत व्यासपीठ येऊ शकेल अशी सध्या व्यवस्था नाहीये, पण मला ते बोलणं त्या ठिकाणी खटकलं आणि जाणीव तयार झाली की या माणसाशी बोललं पाहिजे. काय बोललं पाहिजे का, तुम्ही असं का बोलला, तुम्हाला अशी उद्विग्नतेची ही भाषा का बोलावी लागली? तर मी त्यांच्याशी बोलून घेतल्यानंतर लक्षात आलं का त्यांनी सांगितलं ही माझी तोमातली बाग आहे. तो तोमातली म्हणजे तरुणपणातली बाग आहे. या बागेला चार ब्रँचेस आहेत, ज्याला शेतकरी ओलांडे म्हणतो. त्या वलांड्यावरती एका वलांड्यावरती दहा काड्या आहे, कमी जास्त प्रमाण असू शकतं, पण मी मोजल्या दहा काड्या आहे. त्या बाजूला दहा, त्या बाजूला दहा, अशा चार काड्यांनी, चार वलांड्यांनी हे झाड त्या ठिकाणी पसरलेलं आहे. त्याचा विस्तार तेवढा आहे. त्या चार वलांड्यावरती चाळीस काड्या आपण पकडल्या. त्या चाळीस काड्यांना किमान एक एक बंच त्या ठिकाणी द्राक्षाचा ते ठेवतात. कधी? जेव्हा ते ऐंशी बंच येतात, त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी विरळणी केल्या जाते, ते फेल काढल्या जातं. या सगळ्यांनंतर ते पस्तीस ते चाळीस घड या ठिकाणी त्या एक्सपोर्ट म्हणा, त्या क्वालिटी बनवण्यासाठी ते ठेवतात. आज मात्र इकडे जर त्या भाऊ तुम्हाला जमलं तर तुम्ही हे इकडे दाखवा, या असलेल्या एका वलांड्यावरच्या ह्या दहा काड्या पैकी एक सुद्धा ठिकाणी त्याला घड निघालेला नाहीये. आणि त्या चारही याच्यामध्ये आपण जेव्हा हे करतो त्या बाजूला त्या ठिकाणी एक घड निघालेला दिसतोय, एक बंच निघालेला दिसतोय, या बाजूला एक निघालेला दिसतोय, या बाजूला एक निघाला, ती बाळी म्हणजे एक अपरिपक्व घड निघालेला आहे. हे असं का झालं त्याची कारणं विचारली असता मे पासनं पाऊस चालू आहे. चर्चा कुठल्या पावसाच्या आहेत? चर्चा पावसाच्या आहेत, अवकाळी पावसाच्या. पण या द्राक्षाला मॅच्युअर करण्यासाठी मे मधला जो उन्हाचा तो प्रवास आहे त्या प्रवासात ही काडी वंजण्याचा प्रकार, वंजणे म्हणजे परिपक्वता, ज्यामध्ये या प्रत्येक डोळामध्ये गर्भधारणा होते आणि मग ती छाटणी केल्यानंतर नवीन डोळातून तो घड निर्माण होऊन ही प्रक्रियाच पूर्ण न झाल्यामुळं ते झाड आज वांज ठरलेलं आहे. ते वांज ठरणं किती मोठं आहे माहिती आहे तुम्हाला? या वडनेर भैरवामध्ये जवळपास बत्तीसशे हेक्टर क्षेत्र हे शेतकऱ्याचं त्याच्या वैयक्तिक क्षेत्र आहे. पैकी किमान दोन हजार हेक्टावर हेक्टरवरती द्राक्ष बाग आहेत. त्या दोन हजार हेक्टरवरती वांज असण्याचं प्रमाण जवळपास ऐंशी टक्के निघाल्या, वीस टक्के बागा. वीस टक्के कुठल्या निघाल्या? ती पुढची बाग वीस टक्के निघाली असं म्हणूया. त्या बाजूची त्यांची यांचीच नवनाथ तिडकेंच्याच बागेतून आपण सगळ्या हा बघतोय, तिथे वीस टक्के निघाली. निघालेल्या बागेवरती अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे. ती जी फ्लावरिंग स्टेजला होती, काही पोंगा स्टेजला होती, त्यामध्ये प्रचंड नुकसान झालं आणि त्यातूनही वाचवण्यासाठी प्रचंड औषधं फवारावी लागतात. आता राहिला प्रश्न मोठा नवनाथ तिडकेंच्या उद्विग्नतेचा, की मी कधीही बँकेचा कर्जबा थकीत कर्जदार नाहीये, मी नियमित पुरवठादार कर्जदार आहे. मग आता थकणार काय, त्याचीही उत्तर आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की या बागेंना या फवारणीचा खर्च, त्यांचा जो पूर्वतयारीचा खर्च, इन्स्टॉलेशनचा खर्च, ह्याच्यामधनं त्यांना वाचण्यासाठी त्यांची काय त्या ठिकाणी भाषा आहे, आपण ती बोलूया. या कर्जमाफीच्या अनुषंगानं आणि एकंदरीत बागांच्या संकटानं आपण नवनाथ तिडके या बाजूला ही सगळी वडनेर भैरवातील नामवंत शेतकरी आहेत, जी कधी अशी रस्त्यावर दिसली नाही, आमचं हे झालं आमचं ते झालं, पण पहिलं वर्ष आहे. काही काही जण सत्तेचाळीस वर्षापासून या प्रवासात आहे. त्या सगळ्यांची उद्विग्नता नामदेव नवनाथ तिडके यांच्या तोंडून बोलू, यांच्या तोंडून ऐकू आणि या सगळ्यांच्याच तोंडून ऐकण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. यातनं पुढे काय करायचं ते बोलतो. हे आहेत नवनाथ तिडके. तुम्ही काल माझ्याशी बोललात की बुवा मला पहिल्यांदा तीस जूनची कर्जमाफी त्या ठिकाणी पटलेली आहे, मला त्या तीस जूनच्या कर्जमाफीचाच त्या ठिकाणी मी मला ती अपेक्षा आहे ती झाली पाहिजे, असं तुम्ही का बोलला?
असं मी यासाठी बोललो भाऊ, कारण दरवर्षी मी एकतीस मार्चच्या आत कर्ज भरतो, पीक कर्ज उचलतो आणि ते वेळेच्या दोन महिने किंवा एक महिना अगोदरच भरतो. का का माझं सिव्हिल खराब ना होऊ म्हणून, माझी क्रेडिट खराब ना होऊ म्हणून. त्यासाठी मी हे सदैव वीस वर्षापासून मी माझे पीक कर्ज उचलतो भरतो उचलतो भरतो. पण ह्या वर्षी ही नैसर्गिक आपत्ती द्राक्ष इतकी भयानक आली का आता तुम्ही प्रत्यक्ष माझ्या बागेमध्ये सगळेच बाग पाहिले तर वाटत नाही पन्नास क्विंटल सुद्धा तीन एकर मध्ये माल मला मिळेल, कारण तो आहे तोय बी राहील का जाईल याची काही शाश्वती नाही जो पन्नास क्विंटल आहे तो. कारण जेवढं मी पीक कर्ज उचललंय
इतर वेळेस तुमच्या बागा किती निघतात एकरी?
एकरी साधारण आम्ही वीस टनापर्यंत माल घेतो.
वीस टनापर्यंत.
हो, पण ह्या वर्षीची कंडिशन म्हणजे माझ्या वीस वर्षाच्या लाईफ मध्ये असा काळा दिवस तर कधी मी पाहिला नाही, द्राक्षाच्या बाबतीत तरी नाही पाहिला.
बोला तुमचं.
आणि ते बी वडनेरसारखे, अहो खूप कष्ट करणारे सगळे वडनेर मधले म्हणा किंवा पूर्ण इंडस्ट्रीतले माणसं द्राक्षाच्या बाबतीत म्हणा किंवा कुठल्याही पिकामध्ये खूप कष्ट करतात. पण या वर्षीचा पाऊसच इतका पडला आणि आम्हाला अनपेक्षितच रिझल्ट आली. हे आम्हाला असं वाटायचं काडी खूप सुंदर आहे, आपल्याकडे माल चांगलाच निघाला, आपलं काम चांगलं आहे. पण ज्या दिवशी मी ही काडीची छाटणी केली त्याच्यानंतर दहा बारा तेरा दिवसापर्यंत रोज आम्ही येऊन मी चक्कर मारायचो का नाही, इथं गड दिसू राहिला तिथं दिसू राहिला. पण परिस्थिती हळूहळू खूप बदलत गेली. बारीक गड होते ते सुद्धा काही दोन चार दिवसात नष्ट होऊन गेले या पावसामुळं. आज अक्षरशः तीन एकर बाग माझी पूर्ण उभी, शंभर टक्के उभी. त्याच्यामुळं जी काही आता कर्जमाफीची घोषणा जी केली समजा देऊ म्हणून, अशी तीस जूनची जी तारीख आहे ती मला योग्य वाटते, कारण मी थकणार कधी? मी दरवर्षी एकतीस मार्च पर्यंत भरून द्यायचो आणि परत एप्रिलमध्ये मला नवं कर्ज मिळायचं. मग समजा जर आता लगेच जर ही कर्जमाफी झाली असती तर मी मला त्याचा झिरो उपयोग होईल ना, मला काय फायदा होईल त्याचा?
अतिशय रास्त.
आणि मी काय गुन्हा केला? माझं तुम्ही चौकशी करा बँकमध्ये, मला कधी कुठल्या गोष्टीचा लाभ झालाय का, कुठल्या स्कीम. अहो चार वेळेस मी त्या सबसिडीसाठी अप्लाय केला, अर्ज केला का मला ट्रॅक्टरसाठी, फणासाठी, ब्लोअरसाठी कधी मला मिळावं ते सबसिडीच्या माध्यमातून एखादं युनिट, कधीच माझा नंबर नाही आला. योगायोगाने ह्या वर्षी माझा ट्रॅक्टरसाठी नंबर आला. गणेश भाऊ, मी सगळे पेपर रेडी केले, पण ज्या दिवशी माझ्या बागायचे रिझल्ट माझ्या समोर आले ना, अण्णा तो ट्रॅक्टर आणून करायचं काय?
बरोबर आहे, बरोबर.
मला जर इथं एक घड दिसून नाही राहिला तो ट्रॅक्टर घेऊन काय फायदा? माझं नाव येईल असताना कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा मला सांगितलं की तुमच्याला परमिशन मिळाली, तुम्ही घेऊ शकता. अहो पण मी कसं घ्यायचं तो सांगा ना मला तुम्ही. कमीत कमी पाच सहा लाखाची ती इन्व्हेस्टमेंट आहे, माझ्याकडे तर एक घड दिसत नाही, मग ते घेऊन करायचं काय? मी जागेवर थांबून घेतलं. म्हणजे एवढं बॅड लक माझं आलं का इकून तिकून तो नाव आलं यादीमध्ये सबसिडीच्या, घेऊ शकलो नाही ना.
तुम्ही मगाशी बोललात की बुवा मी ज्या वर्षी माझ्यावरती पैशाची तूट आली त्या वर्षी तुम्ही काहीतरी सोनं नाण्याचा विषय बोलत होता.
हो, दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री साहेब आमच्याकडे आले होते, आमच्या बागेमध्ये आले. नाही, दोन हजार चौदा साली पहिल्यांदाच गारपीट झाली होती, पहिल्यांदाच ते मुख्यमंत्री झाले त्यावेळेची गोष्ट.
गारपीट झाली त्यावेळेस, गारपीट झाली, गारपीट.
त्यावेळेस माझा हे पूर्ण भाग आमच्या पट्ट्यात खूप प्रचंड वडनेरमध्ये गारपीट झाली होती, खूप नुकसान झाली, म्हणजे काहीच नाही मिळालं. वीस मिनिटात सगळे बाग माझे सगळेच लोकांचे गेले होते. तर त्यावेळेस कर्ज भरायचं तर मी घरातले सगळे दागदागिने मोडून पण कर्ज भरलं. त्याच्यानंतर मला पाच वर्ष लागले परत ती रिकव्हरी करता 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 करता, आणि तिथून परत आता हे दोन तीन वर्षामध्ये तर रेटच नव्हते द्राक्षाला बिलकुल. अहो दहा आणि पंधरा रुपयाने आम्ही द्राक्ष विकले. लॉकडाऊनच्या काळामध्ये तीन वर्ष आमचे असेच गेले. किती संयम ठेवायचा.
यांच्या नवनाथ तिडक्यांचा किती संयम ठेवायचा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल. उत्तर का द्यावं लागेल? आज इथं तुमच्या निसर्गाच्या अवकृपेमुळे या बागेला ही परिस्थिती आली. पण दोन वर्षाआधी ज्यावेळेस कांद्याचं निर्यात तुम्ही बंद केली त्याच वेळेस बांगलादेशनं इथून आता ही वडनेर भैरव दोन हजार हेक्टरची द्राक्षाची शेती करते, मग हे प्रामुख्याने याची विकण्याची बाजारपेठ कुठली आहे तर ती बांगलादेश आहे. बांगलादेशच्या त्या अध्यक्षांनी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये मागणी केली की तुम्ही आम्हाला कांद्याची निर्यात सुरळीत करून द्या, आम्हाला कांद्याचा पुरवठा करा. आपण केला नाही आणि त्याच वेळेस त्यांनी द्राक्षावरची त्यांच्या देशात येणारी आयात, आपल्याकडून होणारी निर्यात, त्याच्यावरचा कर वाढवला. आणि त्यावेळेस कितीनं द्राक्ष पडले इथं
हो, दहा आणि बारा रुपयाने आम्ही विकले ते.
जात होता साठ रुपये किलो ते ऐंशी रुपये किलो, दर्जा दर्जानुसार त्याचा होता. पण आता ह्यांच्याच तोंडून ऐका, तो ऐंशी आणि साठ रुपये कांद्याचा एक्सपोर्ट बॅन आणि इकडं द्राक्षाच्या इम्पोर्ट ड्युटीज वाढल्या, त्यामुळे या शेतकऱ्यांना दहा आणि पंधरा रुपयांना द्राक्ष विकायला लावला. त्या वर्षीचे साठ रुपये तोडले. आज ही निसर्गाची अवकळा आहे. आज यांच्या शेजारी उभे असलेले खडकजामचे शेतकरी आहेत, ज्यांना आम्ही नाना म्हणतो, बंडू नाना गुंजाळ, हे माझ्यासोबत तिथून आले प्रवासात. ते मला बोलले नऊ एकराची नुकसान भरपाई, नऊ एकर बाग आहेत त्यांची, नऊ एकराची नुकसान भरपाई किती आली तुम्हाला?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये नऊ एकराची नुकसान भरपाई आली. साधारण नऊ एकराला पूर्वतयारीसाठी म्हणून तुम्हाला किती खर्च आला होता?
पंधरा लाखाच्या आजूबाजूला.
पंधरा लाख. मी म्हणतो एकरी एक लाख रुपये आला. शासनाचं मदतीचं धोरण किती टक्क्याचं आहे? ज्या निवडणुकांच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही शेतीला हमीभाव आणि प्लस प्लस पन्नास टक्के नफा देणार होता, काय झालं त्या नफ्यांचं? नफा सोडा हो, तुटीच्या काळामध्ये जर नऊ एकराच्या शेतकऱ्याला तीस हजार रुपये मदत येत असेल, ज्याची त्या ठिकाणी असली पंधरा लाखाची त्या ठिकाणी खर्चाची तो म्हणतो किंमत आहे, मी एकरी एकच लाख रुपये पकडले, नऊच्या पटीत नऊ एकराच्या पटीत त्याचा नऊ लाख रुपये खर्च होत असेल, मदत जर तुमची तीस हजार असेल, किती टक्क्यांना मदत करताय, चेष्टा करताय? पेपरच्या मथळ्यामध्ये अमुक अमुक जिल्ह्याला इतकी इतकी मदत, याच्यासाठी मदत करतायत. त्या शेतकऱ्यांना मदत केली म्हणून त्या ठिकाणी पदावरची असलेली लोक पत्रकार परिषदेमध्ये मार तोरा मिरवतात, त्याच्यासाठी मदत करताय. आणि इकडून तिकडून त्या शेतकऱ्यांच्या वाट्यावरती येणाऱ्या पिकाला तुम्ही आडवे होतात. म्हणजे एका दिवसाची यांची उद्विग्नता नाही. काय करायचं? हा एका दिवसाचा प्रवास नाही या प्रश्नाचा. या प्रश्नाचा प्रवास प्रत्येक वर्षी शासनाच्या धोरणात आणि निसर्गाच्या मरणात लपलेला आहे. या ठिकाणी निसर्गानं हे मरण दिलंय आणि त्या दोन वर्षापूर्वीचं मरण जे होतं ते शासनाचं मरण आहे. आता माझा प्रश्न असा आहे, मी याच्यासाठी हे बोलतो आहे की तुम्ही ज्या ठिकाणी कर्जमाफीचा विषय आला तर तुम्ही सांगितलं की बाबा वर्गीकरण करायचं आम्हाला शेतकऱ्याचं, निश्चित झालं पाहिजे. तुम्ही फळपिकांच्या असलेल्या त्या एनडीआरएफच्या त्या सगळ्या नुकसानीच्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही अडतीस छत्तीस हजार रुपये फळबागाला हेक्टरी मदत देणार होता, तुम्ही त्यात कमी केला, बत्तीस हजार रुपये हेक्टरी केला. वा रे सरकार, त्यावरती अडतीस वरून ते अठ्ठावन्न आठ अडुसष्ट इथपर्यंत यायला पाहिजे होतं. तेव्हा तुमचा नुकसानीचा टक्का तीन टक्क्याच्या आसपास येईल हेक्टरीच्या. जर यांचं हेक्टराचं नुकसान धरलं त्याच्यात मदतीचा टक्का तुमचा तीन टक्के येईल, पण तुम्ही बत्तीस हजार आणलं. तुम्हाला वर्गीकरणच करायचं ना, आधी हे वर्गीकरण करा, पिकावाईज वर्गीकरण करा, शेतकऱ्यावाईज वर्गीकरण नका करू. या पिकाला जर इन्स्टॉलेशनचा खर्च म्हणजे उभं करण्याचा खर्च एकरी पाच लाख रुपये किमान आहे मंडपाचा, त्यात जर तो निर्यातक्षम अजून मॉडेल तुम्हाला तयार करायचा असेल तर ते वायचं स्ट्रक्चर येतं, त्याचा वेगळा खर्च आहे. या सगळ्या खर्चामध्ये तो मदतीची अपेक्षा करणारा शेतकरी नाही. त्यानं काय सांगितलंय, मी जवळपास इतक्या दिवसात आता त्या शेत वीस वर्षात शेती करतोय, त्या वीस वर्षात एकदाही बँकेचा हप्ता चुकू दिला नाही, घरचं सोनं नाणं मोडलं, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घरचं असलेलं सुख मोडून बँकेचा हप्ता भरलाय.
वीस वर्ष पण.
आज मात्र तुम्ही तीस जूनला कर्जमाफी तुम्हाला करावीच लागेल. हे टीकेचे वारे कितीही उठू द्यात, पण कर्जमाफी तीस जूनची किती गरजेची आहे ही भावना जशी या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याची आहे. मी मराठवाड्यातल्या त्या कन्नडच्या भागामध्ये शेतकऱ्याला भेटलो, येताना त्या कन्नडच्या भागातल्या त्या शेतकऱ्याचं म्हणणं तेच आहे, माझं पूर्ण वाहून गेलं, माझं ह्या वर्षीचं कर्ज त्याच्यात मेन्शन केलं गेलं पाहिजे, या वर्षी मला कर्ज मुक्तीच्या त्या प्रवासामध्ये मला सहकारी करून घ्या, सहभागी करून घ्या, ही गोष्ट आहे. त्यामुळं टीका करणाऱ्यांना टीका करू देत, सरकारांना काय डाव खेळायचा खेळू देत, पण तीस जूनची कर्जमुक्ती किती महत्वाची आहे हे या शेतकऱ्यांच्या बोलण्यातून दिसून येतं. या ठिकाणी उभे असलेले प्रत्येक शेतकरी हा द्राक्ष बागायतदार शेतकरी आहे. द्राक्ष त्यांचं जगणं आहे, द्राक्ष त्यांचं स्वप्न आहे, द्राक्षच त्यांचं मरण ठरू नये यासाठीचा अट्टहास आहे. आता आता जर तुम्ही म्हणत असाल का बुवा या शेतकऱ्यांना आम्ही मदत करून मोकळे झालो, किती मदत केली आहे, किती किती मदत आल्या हे त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी एखाद्या मोठ्या चॅनलने इथे यावं. आम्ही चॅनलवाले नाही आहोत, परंतु चॅनल प्रत्येक वेळेस इथं आणणं आमच्या चॅनल शक्य होत नाही. पण चॅनलपर्यंत या गोष्टी पोहोचाव्यात याच्यासाठी जे जे करता येईल ते ते करू. पण चॅनल चॅनल म्हणजे काय? माध्यम. तो चॅनल मदतीचा असला पाहिजे, हात देण्याचा असला पाहिजे. उगाच त्याचं ऑपरेशन करून यात काय वाईट काय चांगलं हे नका शोधत बसू. द्राक्षाचं वर्गीकरण वेगळं करा, कांदा पिकाचं वर्गीकरण वेगळं करा, त्या असलेल्या बागायती पिकांचं वर्गीकरण वेगळं करा, त्याला वेगळा वेगळा त्या ठिकाणी ध्येय ठेवा. या द्राक्षाच्या शेतकऱ्याला जर तुम्हाला आत्महत्यांच्या यादीत येऊ द्यायचं नसेल, मी तुम्ही म्हणाल मग तुम्ही इथे येऊन सहानुभूतीचं बोलणं करताय, मी तातडीनं का आलो इथं माहितीये मला. आज सकाळी सकाळी निफाड तालुक्यातील उगाव या गावातून पानगव्हाणे नावाच्या एका युवकाचा फोन आला. म्हणजे गणेश भाऊ, आमचा एवढा निरोप बच्चू भाऊंना पोचवा. काय निरोप पोचू? की शेतकऱ्यांना लिहोसिन घेऊन त्या ठिकाणी बागेला चक्कर मारला. कुठल्याही बागेमध्ये आपला बंच दिसत नाहीये, त्याचा बंच आयुष्य बांधणीसाठी कामात येतो. तो बंच नसल्यामुळे त्या तरुण शेतकऱ्यांना लिहोसिन प्राशन करून त्या ठिकाणी जीव तडफडून सोडला बागेच्या कडेला. हे दुःख त्यांना सांगू, याच्यासाठी आपण शेतकरी संघटना मजबूत करतोय का? मी शेतकऱ्यांना एवढंच आव्हान या निमित्ताने करेल, आपण भांडू लढू, आपण आपला त्या असलेला संघर्ष उभा करू, पण या वाटेनं जाऊ नका. पण त्या उगावच्या शेतकऱ्याचं ते म्हणणं मला कदाचित असं वाटलं, मी काल पुढे बा याला जाण्यापेक्षा नवनाथ तिडकेंकडेच गेलो असतो डायरेक्ट तरी चाललं असतं. तिथून या वेदना आपल्याला पुढे आणता आल्या पाहिजे. आम्ही लढणार आणि द्राक्ष पिकाचं, कांदा पिकाचं, असलेल्या सगळ्या बागायती पिकांचं वेगवेगळं वर्गीकरण झालं पाहिजे. त्याच्या खर्चाचा असलेला अंदाज सरकारपर्यंत गेला पाहिजे, त्याच्या उत्पन्नाचा अंदाज गेला पाहिजे. त्याचं उत्पन्न शेतकरी श्रीमंत व्हावा असं जर वाटत असेल, श्रीमंत हा शब्द मी जाणीवपूर्वक वाट का त्यांना श्रीमंत व्हायचंच नाही का? त्यांना चांगलं जगायचंच नाही का? हा चांगलं जगणाऱ्या शेतकऱ्यांचा वर्गीकरणाचा भाग आहे. पण गेल्या चार पाच वर्षात त्यांच्या तोंडून उद्विग्नता निघायला लागली. त्या उद्विग्नतेला सरकारला इथं लक्ष घालावं लागेल. आपण ज्या बागेतून बोलतोय त्या बागेत सन्माननीय विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येऊन गेलेले आहेत. दोन हजार चौदाला ते मुख्यमंत्री असताना गारपीट झाल्यावर त्यांनी मदत सुद्धा केलेली आहे. पण खर्च खूप आहे आणि मदत मात्र तोकडी आहे, ते शेतकऱ्यांच्या या जाणीवेतून दिसून येतं. आज आम्ही या सगळ्या गोष्टी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या कानावरती, प्रांताधिकारी साहेबांच्या करवी घालणार आहोत, त्या लेखी घालणार आहोत. तो लढाई चालू ठेवू. कदाचित गरज पडली तर ही गोष्ट न्यायालयांच्या करवी शासनाच्या पर्यंत घालण्याची वेळ आली तरी हे शेतकरी घालू शकतात. शिकलेली शेतकरी आहेत.
तंत्रशुद्ध शेती करतात, स्वाभिमानानं स्वतःच्या पायावर शेती करतात. आज तागायत हे थकलेले नाहीये कर्जाच्या बाबतीत. त्यांना थकू द्यायचं नसेल तर आपल्याला या प्रवासात त्यांचे सहभागी व्हावं लागेल, सोबती व्हावं लागेल, शासनाला त्यांच्या पाठीमागं उभं राहावं लागेल. नसतील उभं राहत तर आम्ही उभं राहण्यासाठी शासनाला आडवे होण्याची आमची हिंमत आहे, आम्ही ती ठेवू. तीस जूनच्या कर्जमाफीत या शेतकऱ्याला सहभागी करून घ्या. तीस जूनपर्यंत या शेतकऱ्याच्या या संकटातनं निदान नाही तुमच्याच्यानं टक्केवारीतला खर्च वाढू शकत ना टक्केवारीची मदत वाढू शकत, तर ते कर्ज याचं फिटण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. जे तुम्ही बोललेले आहेत, बच्चूभाऊंच्या करवी जो शब्द दिलाय तो योग्य आहे, तोच शब्द पाळा आणि शेतकऱ्याला मदत करा, एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.